लोणंद पोलीस स्टेशनची सातत्यपूर्ण कामगिरी, तीन पुरस्काराने पोलीस स्टेशन सन्मानित. आज पोलीस अधीक्षक सातारा यांनी घेतलेल्या क्राईम मीटिंगमध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये लोणंद पोलीस ठाणे यांच्या पथकाने गोपनीय माहिती प्राप्त करून लोणंद पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या दोन गुन्ह्यातील आरोपींना पकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला एकूण एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे. पकड वॉरंटमधील अकरा आरोपींना अटक करून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. तसेच मुद्देमाल निर्गतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केली. त्याबद्दल पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी लोणंद पोलीस स्टेशनचे प्रभारी सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे देवेंद्र पाडवी, विष्णू धुमाळ, सहाय्यक फौजदार, पोलीस हवालदार संतोष नाईक, सर्जेराव सूद, धनाजी भिसे, राहुल मोरे, विठ्ठल काळे, केतन लाळगे यांना Best Detection of the Month, Best Recovery of Stolen Property व Best Police Station in Non Bailable Warrant हे पुरस्कार व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. याबद्दल लोणंदकर नागरिकांकडून लोणंद पोलीस स्टेशनचे सिंघम सुशील भोसले व त्यांच्या सहकार्याचे अभिनंदन करण्यात येत आहे.